आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
7 दुचाकींसह दाभाडीच्या संशयित चोराला कॅम्प पोलीस व विशेष पथकातील पोलिसांनी केली अटक. बघा काय आहे प्रकरण, फक्त RAYAT RAJYA न्यूजवर. मालेगाव पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना घटनास्थळावरून मिळालेल्या CCTV फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे प्रमोद दिलीप बच्चा, वयवर्ष 35, राहणार रोकडोबानगर, दाभाडी, मालेगाव हा निष्पन्न झाला व त्यानेच गुन्ह्यातील Hero Honda Splendor plus motorcycle ही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मालेगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 7 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने दाखल गुन्ह्यातील एक Hero Honda Splendor plus motorcycle व इतर 4 Hero Honda Splendor plus motorcycle व एक बजाज प्लॅटिना मोटरसायकल व एक HF deluxe अशा एकूण 7 मोटरसायकल किंमत अंदाजे 1,50,000 रुपये किमतीच्या या मोटरसायकल त्याच्याकडून पोलिसांनी हस्तगत केल्या. मिळालेल्या मोटरसायकल या सदर इस्माने मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे, मालेगाव शहर पोलीस ठाणे, मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचे सांगितले आहे. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार मनोज डिंगर, पोलीस नाईक सचिन गोसावी, हितेश भांबरे, योगेश मोरे व तसेच विशेष पोलीस पथकातील पोलीस शिपाई राकेश जाधव, राम निसाळ यांनी ही कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस नाईक हरीश कोळी हे करीत आहेत.
काल दिनांक 29/7/24 रोजी कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून एक स्प्लेंडर गाडी चोरीला गेली होती, तक्रार आली होती. आमचे तपास पथकातील कर्मचारी घटनास्थळी जाऊन त्यांनी CCTV footage बघितलं. त्यामध्ये एक आरोपी दिसून आला गाडी घेऊन जाताना फुटेजद्वारे आणि मग त्या आरोपीचा मागोवा घेतला असता तो प्रमोद दिलीप बच्छाव, राहणारा रोकडोबानगर, दाभाडी हा त्यामध्ये निष्पन्न झाला आहे. आरोपीकडे सखोल चौकशी केली असता त्यांना अजून 5 ते 6 गाड्या अजून दिलेल्या आहेत आणि अजून सखोल तपास सुरू आहे.
काही सराईत आहे मॅम?
तो सराईत आहे. त्याच्या आधी त्यांच्याकडं छावणी हद्दीमध्ये गुन्हे दाखल आहेत.